श्रावणानंतरच्या पहिल्या अमावस्येला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे जे जिव्हाळ्याचे मुलाप्रमाणे मुक्या जनावरांना सांभाळतात, त्यामध्ये बैल हा प्रामुख्याने शेतकऱ्यांना मदत करणारा प्राणी आहे. त्या बैलाचं पूजन आणि बैलाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. असा बैलपोळा आपल्या या भागामध्ये मोठ्या उत्साहात बळीराजा साजरे करतात. लहानपणी आम्ही ज्यावेळेस शाळा शिकत असायचो त्यावेळेससुद्धा आमच्या घरी मोठ्या प्रमाणात जनावरं होती, बैलं होती आणि त्याची आठवण मला आज परत होते. काल खांदामळण असते आणि आज बैल पोळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या तमाम तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या बळीराजाला या बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा करत असताना कुठेही इजा होणार नाही याची सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी.